मित्रांनो नमस्कार. आपण जर कोण्या गुन्ह्यामध्ये गुन्हेगार असताल, आरोपी असताल आणि न्यायालयामध्ये चकरा मारून थकला असताल तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. कलम दोनशे अठ्ठावीस आणि कलम तीनशे पंचावन्न भारतीय नागरिक सुरक्षा संहिता नुसार आपण न्यायालयामध्ये स्वतःची परमनंट हजेरी माफीसाठी अर्ज करू शकतो. म्हणजे तुम्हाला केस संपेपर्यंत कोर्टामध्ये जायची गरज नाही. वकील साहेब हा अर्ज देतील आणि तुमची केस संपेपर्यंतची हजेरी माफी देतील. फक्त निकालाला समोर जायचं आणि ती केस संपवून टाकायची. पण ही सूट सर्वांसाठी नाही आहे. त्यासाठी व्यक्ती एकतर दुर्धर आजाराने ग्रासलेला असला पाहिजे किंवा तो वयोवृद्ध व्यक्ती पाहिजे किंवा अशी कोणती सिच्युएशन अशी असेल की जी तुम्हाला टाळताच येणार नाही, त्यामुळे तारखेला येणे शक्य नाही. ही गोष्ट तुम्हाला अर्जामध्ये नमूद करून कोर्टासमोर अर्ज करायचा, कोर्टाकडून परमिशन घ्यायची आणि त्यानंतर court ठरवेल की तुमची गोष्ट सत्य आहे का खोटी आहे, तरच निर्णय देईल. प्रत्येक गुन्ह्यामध्ये भेटणार नाही, पण हा अधिकार पण कोर्टाला दिलेला आहे. अशी माहिती पुन्हा मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.